एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गावठी पिस्टल सापडण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे दिसून येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथे गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतूससह एका आरोपीला सोनार गल्ली राहता येथून पाठलाग करून पोलीस पथकाने पकडले आहे. याबाबत घडलेली घटना अशी की राहता येथील पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाली की राहता येथील सोनार गल्ली परिसरामध्ये एक जण गावठी पिस्टल घेऊन आलेला आहे. यानंतर त्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी पाठवले. पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने त्या ठिकाणाहून पळ काढला. मात्र पाठ पोलिसांनी पाठलाग करून नगरपालिकेच्या गाळ्याच्या परिसरामध्ये आरोपी अविनाश कुंदे, वय बावीस वर्ष, राहणार एक रुके, यास त्याच्या राखी रंगाच्या चारचाकी गाडीसह जेरबंद केले. एवढेच नव्हे तर त्याच्याकडून अवैधरित्या बाळगलेले गावठी पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस जप्त केले आहेत. या प्रकरणी राहता पोलीस स्टेशनमध्ये आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई police sub inspector Kiran Salunkhe, फौजदार Shri Shirsat, head constable Vishal Pandharo, head constable M B Shirsat, Vinod Gambhire, Anil Gawande, Vilas More, Sambhaji Shinde या पथ यांच्या पथकाने केली आहे. या प्रकरणी राहता पोलीस स्टेशनमध्ये आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.